आड्याच्या बाजूची ना आता.
जाऊन घराच्या बाहेरचा परिसर आम्ही नाही विझवला असताना त्या काल आम्हाला खूप नुकसान झालं.
सगळं भस्मसात झालं असतं. बापरे. आणि आता बघा दुपारचा टायमिंग झालेला आहे. मी आता एडिटिंग करण्यासाठी गाडीमध्ये आले होते. सकाळी बघा तुम्हाला दाखवलं धूर धुमसताना, आणि आता इतकी आग पेटले तिथे समोर. म्हणजे दुपारची वेळ आहे ना, वारा येतो ना, त्या वाऱ्याने सगळं पेटलेलं आहे. तुम्हाला मी दाखवते. ते बघा समोर किती धूर बघा ते. म्हणजे काल लावलेली आग सकाळी धुमसत होती आणि आता बघा, आता पेट घेतला बघा. कुणाल पेटले आता. अरे बापरे, मगापासनं मी बघते धूर येतोय धूर येतोय. कुणाल पण मला म्हणतो आई धूर येतोय, पण आता धुमसली एकदम. आता जोरात आग पेटायला सुरुवात झालेली आहे. थोडीशी ना काळजी वाटते. आणि हे आपलं समोरचं रान आहे, विजवायला एवढी जमणार नाही बघा कुठपर्यंत आली पेटत पेटत. आणि वारा पण किती सुटलाय. कुणालच्या बाबा गेले तर तिकडे बाहेर पाणी घेऊन गेलेत ते. म्हणजे आपल्या आड्याजवळ येणार नाही ना, ही खबरदारी घ्यायची. आणि का सगळं सुकलेलं रान आहे ना, हे बघा किती पेटते ते समोर बघा. आणि आवाज पण बघा किती येतोय तो. चला मी जरा यांना मदत करते, शपथ टेन्शन डोक्याला. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते sadha swayampak या आपल्या चॅनलमध्ये. बुधवार गुरुवार असा 2 दिवसाचा व्हिडिओ तुम्हाला मी आज शेअर करते. आणि ज्या काही छोट्या मोठ्या क्लिप काढलेल्या आहेत त्या एकत्र करून हा व्हिडिओ मी तयार केलेला आहे. खूप भयानक असं वातावरण तुम्ही बघताय आता व्हिडिओमध्ये. तर इथे आता आग पेटली होती, कुणालचे बाबा गेले होते आड्याच्या बाहेर, कुणाल पण गेला होता. माझं इथे पाणी आणून देण्याचं काम चालू होतं. तर तिथ्यात काय झालं की आरोही, मृण्मयी आणि विराट आहे ना, ही 3 मुलं बघा आहेत ना छोटी, पाणी प्यायला आले होते आपल्याकडे. तर त्यांना म्हटलं थोडीशी मदत करा रे आम्हाला. आणि त्या छोट्या मुलांनीसुद्धा इथे आम्हाला आग विझवण्यामध्ये मदत केली. खूप अशी आग पेटली होती. कुणालच्या बाबांनी पटापट पाणी टाकलं, कुणालने पटापट तिकडे पाणी टाकलं, त्याच्यामुळे ती विझली थोडीफार. त्याच्यानंतर विझल्यानंतर जो काही पाला पाचोळा होता ना तो सगळा आम्ही असं साईडला केला. म्हणजे मध्ये 2 भाग केले, पायवाटसारखं केलं. म्हणजे ती आग आहे ती आपल्या आड्यापर्यंत पोचायला नको अशा पद्धतीने जितकं शक्य होईल तितकं आम्ही केलं ते. आणि म्हणजे हे जवळजवळ 2-2.5 तास चाललं होतं. संध्याकाळच्या वेळेस म्हणजे 4:15 4:30च्या दरम्यान हे सगळं चालू होतं आमचं. तर समोरचा जो डोंगर आहे ना आपला, म्हणजे बुरंबावडे गाव आहे त्या साईडला पलीकडे, तिकडनं ती आग पेटत पेटत आली आणि जसा वारा सुटला तशी ती आग ना भडकत म्हणजे चालली ती. आणि ही आग फक्त आपल्या आड्याच्या दिशेने होती.
म्हणजे आपलं जे घर आहे ना त्याच दिशेने ती आग येत होती. बाकी असं दुसरीकडं म्हणजे आतल्या साईडला जी घरं आहेत त्या साईडला अशी आग वगैरे काही नव्हती, फक्त आपल्या घराभोवतीच ती आग आहे ना हळूहळू पेटत येत होती. ती आम्ही विझवली. त्याच्यानंतर आम्ही घरी गेलो. मुलं बघा आली होती ना छोटी, त्यांना खाऊ वगैरे दिला खायला. ह्या मुलांनी आम्हाला खूप अशी मदत केली. म्हणतात ना की देवासारखी ही मुलं धावत आली आमच्यासाठी मदत, म्हणजे देवानेच ही मुलं पाठवली होती आमच्या मदतीला. तरी ते खाऊ वगैरे खाऊन झाल्यानंतर मुलं आपापल्या घरी निघून गेले. आम्ही पण आमची जी काही रोजची कामं होती ना ती केली संध्याकाळची. आणि म्हणजे लक्ष मात्र होतं आमचं बाहेर. आणि पुन्हा रात्री 8-8:30च्या दरम्यान घराच्या समोरचा जो वड आहे, भला मोठा वडाचं झाड आहे ते, आणि ते एकाएकी पेटायला सुरुवात झाली. आता म्हटलं काय करावं, आम्हाला काहीच सुचेना. म्हणजे आम्ही कसं लक्ष ठेवूनच होतो, पण अचानक ते धग लागली. म्हणजे निखारे कसे ते जळते होतेच, ते पूर्णपणे म्हणजे विझलेली नव्हती आग ती. आणि एकाएकी पेट घेतला आणि समोर बघा कशी आग पेटते ते. आता म्हटलं काय करायचं, इथे पटापट आम्ही पाईप लावला ड्रममध्ये, तुम्हाला दिसतोय बघा व्हिडिओमध्ये पाईप लावलेला. पाणी सगळं पटापट इथे भरून घेतलं. कुणालचे बाबा गेले होते आड्याच्या बाहेर, कोयता फावडा सगळं घेऊन ते गेले होते. म्हणजे जो काही पालापाचोळा असेल तो सगळा साईडला करायचा या उद्देशाने ते गेले काळोखातनं. आणि इथे पाणी भरत एकीकडे ठेवलं होतं. कुणाल पण नेऊन नेऊन तिकडे पाणी, म्हणजे मी इकडनं बादल्या भरून भरून पाणी देत होती आणि कुणाल तिकडे नेऊन नेऊन म्हणजे बाबाकडे देत होता. आणि ते मग त्या आगीवरती पाणी पण टाकत होते. परत जितकं हाताने म्हणजे कशाने हातात त्यांनी काहीतरी घेतलं होतं, मला वाटतं काहीतरी झाडू का काहीतरी घेतलं होतं, त्याच्याने पण ते आपटून आग विझवण्याचा प्रयत्न करत होते. आणि अंधार, त्या अंधारात तरी काय करायचं. मोबाईलची बॅटरी कुणालनी अशी बाहेरच्या साईडला अशी पकडून ठेवली होती आणि त्या काळोखात त्यांचं सगळं चाललं होतं. आता ही आपल्या घराची दुसरी बाजू, म्हणजे समोरच्या साईडला पण आग पेटली होती आणि म्हणजे ह्या साईडला भरपूर होती. आत्ता तुम्हाला दाखवलं तिकडे अगदी भली मोठी आग पेटली होती आणि ह्या साईडला पण आग होती, पण ती थोडीशी अशी कमी कमी होती. त्याच्यामुळे आम्हाला असं वाटलं की अगोदर जी मोठी आग आहे ती आधी विझवूया आणि त्याच्यानंतर ही आग बघूया. त्याच्यामुळे ती आग विझवण्याचा प्रयत्न अशासाठी, कारण त्या दिशेने सगळी आतली घरं होती आणि जर का ती आग पेटली असती रात्रीच्या वेळेस तर ती पुढची जी घरं आहेत त्या घरापर्यंत पण ती आग पोचली असती आणि रात्रीच्या रात्री सगळं म्हणजे सगळ्यांचंच होतं तर नव्हतं झालं असतं. त्याच्यामुळे कसे कसे प्रयत्न करून ती मोठी आग आहे ना विझवण्यामध्ये म्हणजे कमी करण्यामध्ये कुणालचे बाबा यशस्वी झाले. म्हणजे कुणाल म्हणजे भरपूर असं पाणी आम्ही नेऊन नेऊन टाकलं तिथे, त्याच्यामुळे थोडीशी ती कमी झाली. आणि त्याच्यानंतर मग ही जी समोरची बाजू दिसते ना तिकडे कुणाल फावडा वगैरे सगळं आणि पाण्याच्या बादल्या बिदल्या घेऊन त्या साईडला गेले. आता ही बघा आग तुम्हाला कमी दिसते, त्याच्यामुळे ही आग त्यांनी ना पाणी माती जे म्हणजे जे काही जमेल त्या पद्धतीने सगळं टाकून ही आग ना पूर्णपणे अशी विझवून टाकली आणि मग ही आग ना शांत झाली, म्हणजे पूर्ण अशी ती बहेच झाली, परत ती पेटली नाही ती. माझं एकीकडे पाणी द्यायचं काम चालू होतं, एकीकडे जेवण करायचं काम चालू होतं.
एक मिनटं. तर आता 10 वाजून 10 मिनटं झालेली आहेत आणि म्हणजे आग आता ना म्हणजे थोडीशी कमी झाली. खूप ह्या दोघांनी मेहनत केली, कुणालनी आणि कुणालच्या बाबांनी. पाणी बिणी म्हणजे जितकं होईल ना तितकं त्या अंधारात त्यांनी केलं. बापरे, इतकं घाबरलं होतं ना मगाशी. दुपारपासून सगळं असंच चालू आहे. अजून माझं तिथं जेवण करायचं बाकी आहे. भाजी आता टाकले फोडणीला, बाकी सगळं फटाफट फटाफट करून घेतलं. खूप धावपळ झाली सगळ्यांची. मुख्य काय तर आम्हाला भीती वाटत होती, आड्यापर्यंत आलीच होती आग. जरा पण थोडंसं इकडे तिकडे झालं तर सगळं आतमध्ये आलं असतं, सगळं जळून ना खाक झालं असतं. बघू आता. आता पण कुणालच्या बाबा ना बाहेर आहेत नजर ठेवून. ह्या साईडला अजून आहे ना म्हणजे धुमसते अजून आग. मगाशी जी पेटत होती ना ती आता थोडीशी कमी झाली, पण अजून पण आग आहे ना आहे. म्हणजे थोडंसं कसं लक्ष ठेवावं लागेल. आता रात्रभर झोप नाही लागणार चिंतेने. काल रात्री पण असंच, काल रात्री पण मी 2 वाजता उठले होते, कारण म्हणजे वास होतो बघा, जळण्याचा वास होतो ना, तो पंख्याच्या वाऱ्याबरोबर असा ना नाकात गेला. म्हणजे मी कुणाच्या बाबांना उठवलं होतं. खूप वेळ मी जागे होते, चिंतेने झोपच नाही. आणि आता पण असंच होणार आहे, झोप नाही लागणार रात्रभर. सकाळ होईपर्यंत आता असंच चालू राहणार आहे. शेवटी काय ते आग आहे. जेवून घेतो. TV नाही लावत आहे. चला, कुणाला वाढलं जेवायला मी आता. आणि आपले शेड बघा कसे झोपलेत ते. दोघं पण जेवून झाले ते वाघ्या शेरू. एक शेट वर झोपलेले आहेत आणि एक शेट बघा. वाघ्या, ए वाघू, वाघू, एक मिनिट मी जरा फॅन बंद करते. हा कुणाला तो दुपारी बघितलं दोघं जण कसे धावत होते इकडे तिकडे. दुपारी पण आम्ही रानात होतो ना, दोघं नुसते इकडे तिकडे मागे, कुणालच्या बाबांच्या मागे, त्या दादाच्या मागं. वाघ्या शेरू, वाघ्याची स्टाईल बघा झोपायची. ए वाघुली जागा आहे. <laughs> म्हटलं तुम्हाला दाखवलं नाही आता, म्हटलं दाखवते जरा. ह्यांना दिलं मग असे जेवायला, म्हणजे झाला एक 10-15 मिनटं झाले. थोडासा उशीरच झाला हो आज. हे बघा किती वाजलेत घड्याळात. शेरू झोप येते, गाई येते, शहाणी पोर आहे.
आता हे घेऊनच सगळं कचरा वडायचा.
तर दुसरा दिवस बघा आता उघडलेला आहे आणि तुम्हाला बघा दाखवते आता. रात्रभर एक तर काळजीने झोप नाही, अजून पण धुमसतंय. तेव्हा तुम्हाला सफेद सफेद सगळं दिसतंय, ते सगळं आगीचा धूर आहे, धुकं नाही आहे ते. हे बघ बालद्या बिलद्या कशा पडल्या आहेत, बालद्या, झारी, फावडे, रात्री काळोखातनं सगळं केलेलं कसं कसं करून.
मग तिथे वाळले झाली तिथे.
सगळ्यात जास्त आग आहे ना बघा इथे होते. हे ना हे वडाचं झाड आहे, तुम्हाला दाखवत्या ते बघा अजून पण धुमसते आणि अजून पण भीती आहे.
बघ वड बघ,
हे बघा म्हणजे किती अंतर होतं बघा. हे बघा जळून खाक झालंय.
वडाच्या झाडाची पण कशी आहे झाली.
ही सगळी सफेद सफेद राख बघ. हे अजून पण निखार असेल तर पेटणार परत. ते काय धुमसतंय ना अजून, ते काय आहे ना.
ते तिकडलं सर्व जळून गेलंय ग, तिथे काय पेटण्यालायक राहिलेलं नाही. ते काय रस्ता बनवला ना तिकडे, रस्ता बनवला तिकडे, मध्ये रस्ता करून ठेवला,
जितका होईल तितकं. हे सगळं केलं.
तिकडे मध्ये रस्ता साफ करून ठेवला.
काय माहिती कोणी आग लावली, देवाला माहिती, शपथ काय हे.
पाणी आहे पाहिजे, साधारण घालून घे, पाणी आहे.
हां आता काय करायचं इकडचं?
काय करायचं आता, जरा तिकडलं हे इकडं आलं, इथलं जवळ जवळ उडून घेऊया, वडून घेऊया, फक्त
हां सुकलेला पातेरा आहे ना सगळं आता मी साफ करून घेतोय.
वडून घेऊया.
थोडीशी भीती जरा कमी.
मग
काय वाटतं हे जरा हे अजून जर का हे झालं असतं तर सगळं पेटून गेलं असतं ना आपलं.
राहायला काय काय इथे आलो आता लक्ष नाही दिलं ते सगळं जळत वर आला. तिथं कचरा होता तो जळत जळत सगळा वर आला.
आपले झाडं बिडं पण सगळं गेलं असतं ना सगळं.
ही नेट बीट जळली असते मग झाडं नाही ते हे इकडे आत पातेर आतमध्ये आहेच ना आपल्या घरातल्या, सगळं झालं सगळं.
हां मग आणि हे बघा हे सगळं सुकलेलं आहे हे इकडं. तर सकाळी उठल्यानंतर आम्ही तिघांनी पण इथे हा जो पाला पाचोळा आहे ना तो जमा करायला सुरुवात केली. म्हणजे साफ केला जातो 1-2 ते 3 दिवसांनी. पुन्हा बघा तिथे झाडं वगैरे आहेत ना, सागाची वगैरे झाडं आहेत, पुन्हा तो पडतो पाला पाचोळा आणि मग अशा प्रकारे सगळा कचरा की नाही जमा होतो. तर थोडं थोडं साफ करायचं आता आमचं की नाही चालू केलेलं आहे. तुम्हाला फक्त मी इतकंच सांगेन की देवाच्या काठीचा आवाज होत नाही. भला मोठा वडाचं झाड जळत होतं पण कोणाला दिसला नाही, तो दिसला फक्त आम्हालाच. काय ते तुम्ही समजून जा.
काटक्या बिटक्याला 3-4 वर्ष त्यात बघितलं नव्हतं ना कोणी, त्याच्यामुळे ते सर्व जळालं.
खूप बापरे, आता जर का झालं असतं ना खूप नुकसान झालं असतं.
आतमध्ये कसा धग लागतो ते कळलं काल, कसा वनवा पेटल्यावर कसा धग लागतो तो.
खूप धडपड, खूप धडपड केली. <laughs> खूप बापरे.
भाजलो चांगला काल मी, माहिती आहे का, भरपूर. काय काय बघ कशा काटे बघ, हे कसे काटे लागलेत बघ पायाला.
आणि चारी बाजूनी मग काय इतकी आमची धावपळ झाली ना काल. हा वडाचा झाड आहे ना समोरचा, तुम्ही बघितलं अशा व्हिडिओमध्ये कसला तो जळत होता आणि सुका सडसड तो तुटलेला झाड आहे वडाचा, त्याच्यामुळे ही आग पसरली.
ते पावसातून पडला होता ना तो जळला, सुका झाला होता ना, त्याच्यासाठी जळला.
म्हणजे इकडनं पण पेटतंय, त्या साईडने पण पेटतंय, म्हणजे कुठे माणूस धावणार रात्रीच्या अंधारामध्ये, अशी सगळी परिस्थिती झाली होती. तरी पण हे दोघं जण गेले आणि त्यांनी सगळं तिकडे केलं. काय काय जितकं म्हणजे आटोक्यात आणता येईल ना आग, तितक्या आग आहे ना आटोक्यात आणण्याचा प्रयत्न केला. आग आहे ती.
योग आला की रात्रीचं बाहेर पडायला लागलं, आतमध्ये झाडी झुडपीत जावं लागलं रात्री रात्रीचं कालोखातून.
काय करायचं, जावं लागेल.
करणार काय, आपल्यावर तर संकट आलं तर करावं लागतंच ना. आपण थोडी कोणाची वाट बघत ना राहणार, कोण येतंय का आणि करतंय का.
मग
आपल्यावरती आलं संकट तर आपल्यालाच झेलायचं असतं आहे. आणि केलं ते केलं, देवाने त्यात यश दिलं असं आहे.
करावं काय नाही ते आपल्यावर आल्यावरती कोणीही म्हणजे आपणच असं नाही, ज्यावेळेला एखाद्या माणसावरती जिम्मेदारी पडते ना तो माणूस बरोबर करतो आणि त्यातून निभवून नेतो बरोबर.
सगळेजण मग
ते प्रत्येकाच्या हातात आहे, देवाने दिले तेवढी ताकद माणसाला.
म्हणजे काल आम्हाला ते म्हणजे आपण ते जे 2 दिवसापूर्वी जे वाघ्याने जे संकेत दिले त्या गोष्टीची मात्र आम्हाला काल आठवण झाली की नाही हे असं काहीतरी होणार होतं भयंकर, खूप भयंकर झालं असतं.
नाही नाही, पण आपण इथे नसतो ना, ते बहुतेक बहुतेक झाडं जळली असती आणि आडा पुरा आडा जळला असता बऱ्यापैकी.
पण देवाने हां सगळं जळून जळून सगळं खाक झालं असतं, सगळं सगळं गेलं असतं. काय हे सगळं सुकं सडसडीतच आहे रे ह्या साईडला.
बहुतेक ते बऱ्यापैकी आडाचे काही आड्याला आपल्या जाळ नेट बीट मारलेले आहेत ना, त्या जळल्या असत्या पटापट पटापट.
हां, म्हणजे कुंपण घातलेलं आहे तारेचं. म्हणजे खूप जणांच्या कमेंट्स मागे आल्या होत्या की कुंपण घाल, तर कुंपण की नाही घातलेलं आहे आणि कुंपणाभोवती सगळी झाडी की नाही वाढलेली आहे आणि सुकलेली आहे. पण आता त्यातनं पण आम्हाला काय शिकायला मिळालं, आता काय शिकलं की आता कुंपणाभोवती म्हणजे आपल्या आड्याभोवती असं फारसं असं काही ठेवायचं नाही, ही गोष्ट आम्ही हां म्हणजे अजून कसं बरंचसं आम्हाला अजून काही कळत नाही, जसं जसं शिकता येईल ना त्या पद्धतीने आम्ही शिकतोय.
आणि त्याला नेट पण आड्याच्या भोवती सगळं झाडं बिडं साफ करायला पाहिजे. आड्याच्या आजूबाजूला 2-5 फूट लांब सर्व स्वच्छता ठेवायला पाहिजे. झाडं बिडं काय सगळे साफ म्हणजे अशी ठेवायला नको झाडं बिडं, कारण ती झाडं सुकली की जळतात.
हां, म्हणजे कशा पद्धतीने ते वाढ बीट करायची ते सगळं करायला पाहिजे आता असं.
आणि कसं प्राणी बिणी मग सर्व वाढ बीट करून तिथं मोकळं करून साफ ठेवायला पाहिजे.
ही आयडिया आता आम्हाला कशी मिळाली त्याच्यात त्या पद्धतीने आम्ही आता करू असं आहे ते. पण
आड्याच्या भोवती लय डेंजरस, आड्याच्या भोवती घाण असेल ना. काल कसा जीवाला चापरा आला होता चांगला. मेन काय आपण एवढं जेवढं केलं आहे ते नुकसान नको व्हायला, एवढी मेहनत कटची हे होणार.
मग खूप आम्हाला चिंता वाटत होती की जरा पण आग आली असती ना
आणि या झाडांना लावलेला जीव त्यांच्या मागे झाड जे केलेली धडपड आहे ती सगळी हे झाली असती.
सगळी झाडं जळून गेली असती.
त्याच्यामुळे धावावं लागलं. काय करायचं, करायला तर पाहिजे
काय नाही काय नाही वाईट होणार, देव आहे आपल्यासोबत.
नाही.
त्याच्यामुळे तर आपल्याला 2 दिवस आधीच माहिती पडलं होतं की असं काहीतरी होणार आहे, काहीतरी होणार आहे असं आहे.
होईल होईल.
पण ते फक्त थोडक्यात निभावलं.
आता हे संध्याकाळी ते वड दुपारी धुमसणार आहे,
हां, आता आज पण ते होणार आहे, कारण अजून पण तिकडे ना धूर पेटतोय आणि जसं जसं ऊन वाढत जाईल ना तसं तसं ते होणार आहे ते.
ते वड धुमसणार, तो वड धुमसणार कारण वड पुरा जळलेला आहे ना.
हां, थोडंसं लक्ष लक्ष द्यावं द्यावं लागणार आहे आम्हाला असं असं आहे.
ते लक्ष तर द्यायला पाहिजे तिकडे.
बघू आता कसं काय होतंय ते.
त्याशिवाय.
आणि पुन्हा 12-12:30च्या दरम्यान आग धुमसायला सुरुवात झाली. पसरत पसरत ती गेली पुढे. आम्हाला जितकं शक्य होतं तितकं पुन्हा आम्ही विझवण्याचा प्रयत्न केला तिघांनी पण, पण ती आग आटोक्यात येतच नव्हती. वारा होता आणि प्रचंड असं ऊन, असं सगळं झालं आणि ही आग पुढे पुढे ती पसरत गेली. तर इथे आम्ही पाणी वगैरे टाकून म्हणजे आपल्या आड्याच्या इथे पाणी बिणी टाकून सगळं म्हणजे विझवलं. समोर बघा तुम्हाला बादली दिसते. पाण्याचा पाईप आपला होता तो सगळा खेचून घेतला कुणालनी, मी आणि कुणालच्या बाबांनी. हा बघा हा पाईप तुम्हाला दिसतोय, तो सगळा त्या समोर तो पेटतं ना त्या साईडला पाईप होता, तो सगळा खेचून असा इथे टाकून ठेवला. आणि त्याच्यानंतर कुणालचे बाबा गेले आतमध्ये, म्हणजे जिथे घरं आहेत ना आतल्या साईडला तिथे ते घेऊन म्हणजे गेले.
त्या साईडला पण आपला पाईप अर्धा राहिला होता, तो पाईप अर्धा जळला. मी जितका होईल तिथे खेचून घेऊया, बाकीचं म्हटलं जाऊ दे. आणि त्याच्यानंतर ते पुढे पण मदत करायला गेले, कारण आता ही आग बघा कशी पसरत पसरत चालली होती. पुढे गेले ते, रियाचा फोन आला होता आणि मग आम्हाला माहिती पडलं की तिकडे पण आता आग पसरत चाललेली आहे. आता मी इथे थांबले होती, कुणाल इथे थांबला होता, कारण इथे आड्याजवळ पण थांबणं गरजेचं होतं.
तिसरा दिवस आहे ना आजचा, मंगळवार, बुधवार आणि आजचा गुरुवार, तिसरा दिवस. 3 दिवस झाले आमच्याकडे आग पेटते आणि आज भरपूर असं नुकसान झालेलं आहे. म्हणजे कुणालचे बाबा आत्ता घरी आलेले आहेत, मग अशी गेले होते धावत धावत, म्हणजे दुपारी पण उन्हातान्हातनं सगळं चाललं होतं आणि आत्ता ते गेलेत. आमच्या इकडच्या गावातलं भरपूर असं नुकसान झालं, तुम्हाला सांगतील कुणालचे बाबा. हे बघा आले.
काय सांगायचं, वनवा आज आम्ही असा वनवा बघितला की
नाही, सगळ्यात आधी मी हे म्हणजे सगळ्यांना सांगते, संकेत आपल्या जे वाघ्याने दिलेले ते खरा ठरलेला आहे संकेत.
हा संकेत खूप.
पण इतकं सांग की देवाने आम्हाला वाचवलं.
पण देवानी म्हणजे आता आम्ही जो आता आज जो वनव्याचा एक हे बघितलं ना, आज जो झालेला नुकसान आहे त्यात आम्हाला देवाने भरपूर भरपूर वाचवलं.
वाचवलं नाही तर आम्ही पण सगळं गेलो असतो.
आज लोकांचं जे नुकसान झालं डोळ्यात म्हणजे लई लोकांच्या डोळ्यातून पाणी पण आलं, कोणाच्या काजी जळाल्या, कोणाचं गवत जळून गेलं, कोणाच्या घराच्या जवळ गेली आग, आड्यामध्ये आग गेली कोणाकोणाच्या घराच्या. किती बरं एवढं खूप एवढं भयंकर भयंकर झालं ना की ती आग डोळ्याने बघवत नव्हती.
भयानक भयानक झालं.
माणसं रडतायत आणि अशी आग होते ते पटत नव्हतं जीवाला. आपण काय करायचं काय, त्या आगीच्या पुढे कोण जाऊ शकत नाही. तरी खूप खूप म्हणजे खूप आता आटोक्यात आणली आहे बऱ्यापैकी, ईश्वराने साथ देते.
आता अजून तरी उद्याचा दिवस आहे ना,
हा बघू ते आता विजलं तर बरं आहे. जेवढं प्रयत्न केलं सगळ्यांनी मिळून तेवढं केलेले आहेत. आमच्या पाण्याच्या पाईपापासून पाण्याच्या लाईनपासून सगळं जळून गेलेलं आहे.
सगळं सगळं जळलं बोला. तुम्हाला बघा मगाशी दाखवलं ना पाईप, तो आपला अर्धा खेचून घेतला आणि अर्धा जो जॉईंट होता ना तो इकडे रस्त्यावरती होता ना, तो थोडाफार जळून गेला असं झाला. आणि पूर्ण जी आमची डॅमची लाईन होती ना पाण्याची, पूर्ण जळून गेलेली आहे.
पूर्ण डॅमची लाईन जळून आमच्या वरच्या घरापर्यंत आग गेली आहे. वरच्या जुन्या घरापर्यंत आग गेली.
म्हणजे जुनं घर जे आहे ना आपलं तिथपर्यंत इतकं सगळं भयानक झालेलं आहे.
ते कसं तिकडे तरीसुद्धा आम्ही जाऊन थोडं हे करून सर्व, आणि त्या वरच्या घरात पण आमची काकी एकटीच आहे, का माझा भाऊ पण मुंबईला गेलेला आहे, तिकडे सगळं व्यवस्थित करून आलो. सर्व झालं आहे, व्यवस्थित झालं आहे ईश्वर कृपेने. बघू आता सगळं करून आलो आहे. आता आगीच्या पुढे आपण काय बोलू शकत नाही. वनवा हा काय असतो हे आता आम्ही डोळ्याने बघितलं आहे.
बघितलंय बाबा, आता 3 दिवस झाले.
खूप भयानक 3 दिवसापासून बघतोय.
काल रात्री तुम्हाला मी सांगते, हे आज तर तुम्हाला मी कमी दाखवलं, पण कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघा थोडंफार तुमच्याशी शेअर केलंय मी. ते इतकं भयानक होतं ना, ते समोरचं वडाचं झाड जे जळत होतं आणि इतक्या अंधारात जाऊन कुणाल आणि कुणालचे बाबा काळोखातनं ते गेलेले तिथे आणि सगळं त्यांनी तिथे विझवायचा प्रयत्न केला आणि त्यात ते सक्सेस पण झाले होते. म्हणजे जितकं त्यांना शक्य होईल ना तितकं त्यांनी
काल रात्री की आम्ही जो आमच्या घराच्या आजूचा परिसर जो रात्रीचा पहिल्या जाऊन घराच्या बाहेरचा परिसर आम्ही नाही विझवला असताना तर काल आम्हाला खूप नुकसान झालं असतं, सगळंच गेलं असतं,
पहिल्यांदा सगळं भस्मसात झालं असतं. आपलंच नाही, सगळंच गेलं असतं, सगळंच गेलं असतं. कारण रात्रीच म्हणजे झोपेतच सगळं, झोपेतच सगळे घरं बिरं सगळं जळून गेलं असतं.
सगळ्यांचं खूप नुकसान झालं असतं. पण ते कसं रात्री आम्ही तो इकडे थंड केलं, सगळं विझून टाकलं. ते पुन्हा दुपारी आज वारा सुटला ना आणि उन्हाचा जो तडाखा असतो त्यात जी जमिनीची धग आणि आगीची धग एक होऊन जी जळलं पुरं, खूप म्हणजे खूप भयानक झालं.
वारा सुटला तेव्हा.
आणि कसं ते जेव्हा ती गरमी असते आणि वारा असतो ना तेव्हा आग कशी पेटते, बाप रे. बघितलं झाडं अशी खाली पूर्ण झाड जिवंत आहे, वरती जी सुकी फांदी आहे ना ती पूर्ण वरचं जळून जाते, वरती झाड जळतंय खाली चांगलं आहे असं बघितलं डोळ्याने, वरती अर्ध झाड जळतंय आणि खाली चांगलं आहे म्हणून कितीतरी झाडं अशी अर्धी अर्धी मध्ये मध्ये जळून गेली.
खूप भयानक झालं, खूप भयानक झालं.
मोठी मोठी झाडं जळली, काय करायचं.
पण आम्ही जितकं शक्य होईल तितकं आम्ही आमच्या परीने प्रयत्न केले. 3 दिवस झाले आमचं सगळं चालू आहे, आम्ही तिघं पण.
आणि ईश्वर कृपेने
नाही पण काल रात्री जे ह्यांनी काम केलं ना दोघांनी, कुणालने आणि कुणालच्या बाबांनी, ते अगदी बोलतात ना कौतुक करणार काय नाही, काल रात्री सगळं भस्म झालं असतं.
नाही नाही रात्री ईश्वर कृपेने आपल्याला म्हणजे देवाने पण ताकद दिली, कधी आपण बाहेर जात नाही. आणि कसं माझं म्हणजे एक मत आहे, जे आपल्यावर जेव्हा येतं ना तेव्हा कोणी म्हणजे तुम्ही मी कोणी असेल आपल्याला देव ताकद देते ते करायचं. काल माझा मुलगा आणि मी, असं नाही की मोठेपणा करण्यासारखी गोष्ट आहे, आम्हाला दोघांना पण आम्ही कधी त्या रात्री जंगलातून आम्ही जात नाही, पण आम्ही रात्री जाऊन त्या काट्या कुटक्यातून कधी फिरत नाही. त्या काट्या कुटक्यातून जाऊन आम्ही आमची आग ती आटोक्यात आणली, ती ईश्वराची ती आहे, ते आम्ही केलं, देवाने ताकद दिली. आम्ही रात्री जवळजवळ काल पहिल्यांदा आम्ही रात्री 12 12:30 वाजले आम्हाला जेवे बिवेपर्यंत, नाही तर आमचं 10 वाजेपर्यंत होतं आमचं सगळं, 9-10 वाजेपर्यंत सगळं होऊन जातं.
तुम्ही ना हा तेच का होतं हा काल खूप
काल 12:30 वाजले आम्हाला लोकांना.
म्हणजे असं झालं होतं ना की व्हिडिओ काढायचा का ते बघायचं असं म्हणजे झालं होतं. तरी पण थोडाफार आहे ना मी कॅप्चर करण्याचा प्रयत्न केला.
भयानक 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 आहे. आणि कसं आज पण जरा आता पोलीस पाटील वगैरे सर्व कंप्लीट वगैरे झालेलं आहे. ईश्वर कृपेने सगळं पुढची पुढची जीवितहानी नाही झाली.
म्हणजे जीवितहानी नाही झाली ते सगळ्यात मोठी गोष्ट असं, नाहीतर
छोट्या मोठ्या गोष्टी झाल्या त्या तेवढ्या पुरता मर्यादित पण राहिलं तर बरं आहे. आता उद्याचा दिवस आहे, बघू, कारण उद्या जर पूर्ण काय नाही झालं तर काही होणार नाही, थंड होईल.
तरी पण लक्ष ठेवावं लागेल ना थोडंसं.
कारण आता उद्याच्या दिवसापुरतं लक्ष द्यायला, कारण काय जी आग असते ना झाडाची, ती दुपारचं जेव्हा ऊन पडतं आणि हवा सुटते ना तेव्हा ती पुन्हा ती पेट घेते.
लगेच पेटेल ना.
ते खालचे धग असतं ना, ते गरमी असते ना ती ती परत जळते ती. ते उद्या दुपारपर्यंत कळेल, उद्या दुपारी कुठे पेटलं नाही तर त्याला उद्या विझवायला.
पण कुठेतरी आम्हाला बघा वाघ्या आणि शेरू या दोघांनी संकेत दिले होते आणि ती गोष्ट खरी ठरली. तुम्हाला बघा मी 2 ते 3 दिवसापूर्वी व्हिडिओ टाकला त्यात सांगितलं की असं असं शेवटी खरं झालेलं आहे.
नाही, ईश्वराने आम्हाला सांगितलेलं ते खरं झालं पण, आणि खरं झालं म्हणजे खूप भयानक झालं हे. इकडे कधी आता माझा जन्म झाला तर मी तर इकडला नाही, पण इथे लोकांचं पण कित्येक लोकांचा इथे जन्म झालेला आहे.
एवढं कधी जळलं नव्हतं आणि कधी आयुष्यात कधी झालं पण नसतं, एवढं भयानक झालं या टायमाला इकडे.
आता मेन म्हणजे मुख्य गोष्ट काय आहे की तिकडे जाऊन असे व्हिडिओ काढणं बरं नाही वाटत, सगळ्यांचं असं नुकसान झालंय, लोक रडतायत, नाही चांगलं नाही वाटत, त्याच्यामुळे नाही ना आम्हाला ते नाही पटत.
आणि काय काही लोक कोण रडतंय, कोणाचं नुकसान झालंय, ते आपल्या मनाला पटण्यासारखं नाही, पटण्यासारखं नाही.
पण उद्याला मी रानात वगैरे गेली ना, थोडाफार तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करेन किती जळ आहे.
कोणाच्या घराचं कसं आहे, घराचं नुकसान झालं आणि ते आपण हे करायचं ते बरं नाही वाटत, ते आम्हाला पटत नाही, ते ते हे नाही पटण्याजोगं नाही.
नाही चांगलं नाही वाटत उगाच. हां, त्याच्यामुळे नाही,
ते व्हिडिओ वगैरे काढणार म्हणजे काय, ते ग्रामपंचायतीत वगैरे दाखवायसाठी काढलेले व्हिडिओ आहेत त्या लोकांनी वगैरे, ते सर्व म्हणजे नुकसान भरपाईसाठी करतात.
खूप नुकसान झालं,
ते ती प्रोसिजर आता चालू झाली आहे. बघू ईश्वर कृपेने ज्यांना ज्यांना भेटायचं ते भेटलं पाहिजे, बस तेवढीच.
खूप भयानक होतं, खूप भयानक होतं. पण हे काल मी इतकं सांगेन, काल रात्रीच झालं असतं, पण ते दिवसा झालं म्हणून, नाहीतर जीवितहानी पण झाली असती रात्री जर का झालं असतं तर.
बऱ्यापैकी कंट्रोल झाला, ईश्वराने आपल्याला साथ दिली, बस.
माझ्या वाघ्या शेरूचे मी आभार मानते बाबा, ह्या दोघांनी आम्हाला संकेत दिले, त्याच्यामुळे आम्ही थोडेसे असे सावध होतो.
नाही आणि कसं ईश्वर आप देव
कुठंतरी आपल्याला सूचना बघा भेटलेली असते ना, त्याच्यामुळे आम्ही पण असे सावध होतो की नाही काहीतरी म्हटलं आपल्याला ह्यांनी संकेत दिलेले आहेत, तर थोडंसं आपण सावध राहूया. आणि रात्रीच्या वेळेस म्हणून आम्ही ना उशिरा उशिरापर्यंत जागे होतो, म्हणजे अगदी रात्री उठून पण दरवाजा खोलून कुणाच्या बघवते का रात्री पण, परवा दिवशी रात्री पण, म्हणजे आग पेटते का काय चारी बाजून सगळं, म्हणजे ह्या साईडनी पण आणि समोरच्या साईडनी पण असं सगळं पेटलं होतं, पेट होता बोला, इतकं सगळं ते भयानक होतं.
संपूर्ण घराच्या चारी बाजून पेट घेतलं होतं ना.
आणि आज शेवटी म्हणजे झालंच आहे ते, असं झालं. पण अजून पण आम्हाला सावध राहायला लागणार आहे. त्याच्यामुळे सगळी बोलतात ना देवाची कृपा म्हणून देवाने थोडक्यात हे सगळं निभावलेलं आहे, नाहीतर खूप असं भयानक झालं असतं.
होईल नाही काय झालं असतं म्हणजे आपल्याकडे वाचलं पण लोकांचं झालंच ना नुकसान.
झालं झालं, आम्ही सावध होतो म्हणून
आता आमचं कसं आपण सावधानता बाळगली म्हणून राहिलं, पण बिचारा ज्यांना जे असावध राहिले किंवा त्या म्हणजे काय असावध म्हणजे काय ते अचानक झालं ना, कोणी विचार पण केलेला नाही की असं होईल.
अचानकपणे अचानकपणे हा
गोष्ट आहे आग पाणी आहे आणि काय ते आग पाणी आणि कशाची वारा, याच्याशी वैर करू नये, त्याच्या ताकदीकडे जाईल, त्याच्यावर ताकदीच्या पुढे काही नाही.
आणि जायचं नाही.
तुम्ही कोणच नाही, तुम्ही आम्ही कोणच नाही जाऊ शकत. आम्ही बघितलं डोळ्यांनी, काही नाही. आता माणसं कमी पडत होती, अर्धी इकडे जावतात, अर्धी तिकडे जावतात, अर्धी तिकडे जावतात. परत ग्रामपंचायतीतून माणसं आलेली, पण काय त्याच्या पुढे होत नाही.
आता बघू आता पुढे जे काय होईल तर तुम्हाला सांगेनच पुढच्या व्हिडिओमध्ये.
ईश्वराच्या
पण वाघाने आपले संकेत दिले होते, ही गोष्ट मात्र म्हणजे मुक्या जीवांना ह्या सगळ्या गोष्टी कळतात, ही गोष्ट 100% खरी ठरलेली आहे.
खरी आहे.
जे काय असेल ते पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगेनच. तर व्हिडिओ आता आजचा इथेच थांबवते. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.